छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा इतिहासाचे महत्त्व आणखी दृढ होण्यासाठी 6 जून हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व पंचायत समिती, ग्रामपंचायती कार्यालयात शिवस्वराज्य दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. तसेच पालघर जिल्हा परिषदेच्या प्रांगणात देखील जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रकाश निकम यांच्या हस्ते तसेच सभापती समाज कल्याण मनीषाताई निमकर यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून तसेच इमारतीच्या मध्यभागी भगव्या स्वराज्य ध्वज शिवरक्षक राजदंडास तसेच स्वराज्याची गुढी उभारून अभिवादन करून साजरा करण्यात आला. या प्रसंगी अध्यक्ष यांनी सर्व पालघरवासियांना तसेच उपस्थितांना शिवस्वराज्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. आपल्या पुढच्या पिढीला स्वराज्य निर्मिती कशी झाली हे माहिती करून देण्यासाठी आपल्या कुटुंबातील मुलांना व कुटुंबातील सदस्यांना गड किल्ले भटकंती करण्यास सांगावी किंवा स्वतः कुटुंबासमवेत जावे. तसेच आपल्या गडकिल्ले स्वच्छ राहतील याकडे लक्ष देऊन कुठेही कचरा, प्लास्टिक बाटल्या फेकू नये. तसे दिसल्यास कचरा कुंडीत टाकावे. तसेच इतिहासाच्या उजळणीचे सुवर्णाक्षर प्रत्येकाच्या मनावर बिंबवले गेले पाहिजे, हीच महाराजांना खरी आदरांजली असेल, अशा भावना व्यक्त केल्या. याप्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रशेखर जगताप, जिल्हा कार्यकारी अधिकारी महिला व बालविकास प्रवीण भावसार, मुख्य लेखा व वित्त अधिकारी धनराज पांडे, शिक्षणाधिकारी माध्यमिक संगीता भागवत, सर्व विभागाचे विभाग प्रमुख तसेच अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. पालघर जिल्हा प्रतिनिधी ऋषिकेश जाधव.